लाईक करा, लाईक करा. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हॅपी होळी सगळ्यांना मित्रांनो. हं? ಏನ? ಎಲ್ಲದ? ಯಾವಾಗದ? लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना हॅपी होळी मित्रांनो. कमेंट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. सर जानू, जानू सरी ना. लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांना हॅपी होळी मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट टाका. हॅपी होळी. आज सण कोणी कोणी केलाय? उद्या पण आहे सण. करणारे आज केलेत सण, नाही करणारे उद्या केलेत. कटबडा. लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ಸರಿ ಸರಿ. ಯ ಜಾನು, ಹೇಳು, ಇಳಿ, ತಾವಾಡು, ಇಳಿ, ತೆಳಿ. लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. आज सण आहे, सगळ्यांना हॅपी होळी. हॅपी होळी मित्रांनो. लाईक करा, लाईक करा, प्लीज लाईक करा, लाईक करा. हॅपी होळी सगळ्यांना.
हॅपी होळी. लाईक करा, कमेंट टाका. ನೀ ತೆಳಗಿಳಿಯತ್ ಹೇಳ್ತೀನಿ ನಾ. ಏಯ್, ಹೆಚ್ಚಿನ ಕೈಗೆ ಪಂಕ ಬಂದ್ ಮಾಡ್ಬಾರ ಹೋಗು. ಪಂಕ ಬಂದ್ ಮಾಡು. ಲೈಕ್ करा. ಸಕ್ಕರೆ ಲೋ ಅಕ್ಕಿ ಅಕ್ಕಿ. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. सगळ्यांना हॅपी होळी मित्रांनो, हॅपी होळी. लाईक करा. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. सगळ्यांना हॅपी होळी, हॅपी होळी. गप. हॅपी होळी. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना हॅपी होळी. मीच बोंबलाले हॅपी होळी हॅपी होळी म्हणून, तुम्ही का कमेंट करेना? हॅपी होळी. ಸರಿ ಜಾನು. ಏ, ಏನ್ ಮಾಡತ್ತಿದಿ? लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.